नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. Marathi jyotish kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत दिनांक 8 मे 2024 करताचा संपूर्ण राशीफळ. तत्पूर्वी आजच्या दिवसाचा जो पंचांग आहे त्या संदर्भातला विचार करू. आजचा जो दिवस आहे बुधवारचा आहे. क्रोधीनाम संवत्सर आहे, सूर्याचं उत्तरायण चालू आहे, ग्रीष्म ऋतू आहे, चैत्र महिन्याची अमावस्या आहे, नक्षत्र भरणी आहे, योग सौभाग्य आहे. दिवसाचा जो कर्ण आहे तो नाग आहे आणि जो रात्रीचा कर्ण आहे तो किंस्तू आहे. आजच्या दिवसाचा जो गुलिक काल आहे तो सुरुवात होईल सकाळी 10:44 ते 12:23 आणि अभिजित मुहूर्त दुपारी 11:59 ते 12:47 असणार आहे. गुलिक काल आणि अभिजित मुहूर्त दिवसाचे शुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय तुम्ही घेऊ शकता. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो राहू काळ आहे तो सुरुवात होईल दुपारी 12:23 ते 2:02 आणि यमगंड काळ पहाटे 7:27 ते 9:06 असणार आहे. राहुकाळ आणि यमगंड काळ दिवसाचे अशुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय घेऊ नका. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो चंद्र आहे हा चंद्र मेष राशीमध्ये भ्रमण करणार आहे. हा चंद्र रवी आणि हर्षल बरोबर युती योग करणार आहे, शनी बरोबर लाभ योग करणार आहे. संध्याकाळी 7:07 हा चंद्र वृषभ राशीमध्ये भ्रमण करेल आणि तिथेच असणाऱ्या गुरुबरोबर युती करणार आहे. ही ग्रहस्थिती लक्षात घेऊन 12 राशींचा राशीफळ का असेल त्या संदर्भातली चर्चा आता आपण सुरुवात करू. सर्वात पहिली जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशीमध्ये चंद्राचं भ्रमण आहे. तिथेच असणारा रवी आणि हर्षल बरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. लाभातल्या शनी बरोबर हा चंद्र लाभ योग करणार आहे. संध्याकाळी 7:07 हा चंद्र वृषभ राशीमध्ये भ्रमण करेल आणि तिथेच असणाऱ्या गुरुबरोबर युती योग करणार आहे. महत्त्वपूर्ण दिवस आहे आजचा. आजच्या दिवशी तुम्ही बऱ्याच प्रमाणात ॲक्टिव्ह राहाल. महत्त्वपूर्ण कामं हातापलीकडे करू शकाल. याचप्रमाणे आज तुमचा कॉन्फिडन्स एनर्जी लेवल खूप चांगल्या प्रकारची दिसून येईल. मित्र परिवाराकडून चांगली साथ संगत मिळेल. काही चांगले लाभ सुद्धा मिळू शकतील. मात्र स्वतःच्या भावभावनांचे नियंत्रण ठेवणं गरजेचं राहील. संध्याकाळ नंतरच्या कालावधीमध्ये काही चांगले उत्तम लाभ सुद्धा संभवतात. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या व्ययस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणाऱ्या रवी आणि हर्षल बरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. दशमातल्या शनी बरोबर हा चंद्र लाभ योग करणार आहे. संध्याकाळी 7:07 हा चंद्र तुमच्याच राशीमध्ये भ्रमण करेल आणि तुमच्याच राशीतल्या गुरुबरोबर युती योग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण काम, ती छोटी असेल किंवा मोठी, कुठल्याही प्रकारचे निर्णय अजिबात घेऊ नका. तुमचे अंदाज चुकू शकतील. स्वतःच्या भावभावनांवरती सुद्धा नियंत्रण ठेवणं महत्त्वपूर्ण राहील. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भात फिरणं वगैरे होईल. फ्रस्ट्रेशन थोडंसं येऊ शकेल, पण तो काळजी करू नका. संध्याकाळनंतरच्या कालावधीमध्ये तुमची मानसिकता बऱ्याच प्रमाणात स्थिर होऊ शकेल. थोडंसं स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. दिवस तुमच्यासाठी अशुभ फलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या लाभस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथेच असणारा रवी आणि हर्षल बरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. भाग्यातल्या शनीबरोबर हा चंद्र लाभ योग करणार आहे. संध्याकाळी 7:07 हा चंद्र व्ययात भ्रमण करेल आणि तिथेच असणाऱ्या गुरुबरोबर युती योग करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. खास करून आजच्या दिवशी मित्र परिवाराबरोबर भेटीगाठी होतील. थोड्या प्रमाणात वादविवादाचे प्रसंग सुद्धा निर्माण होतील. याचप्रमाणे आर्थिक संदर्भात कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय, खर्च किंवा गुंतवणूक आजच्या दिवशी करू नका. तुमच्या अंदाजा चुकू शकतील. याचप्रमाणे संध्याकाळ नंतरच्या कालावधीमध्ये कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय घेऊ नका. जर विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराबरोबर छोट्या मोठ्या कारणांवर वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील किंवा वैवाहिक जोडीदाराच्या आरोग्याकडे थोडंसं लक्ष देणं महत्त्वपूर्ण राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे कर्क रास. कर्क राशीच्या 10व्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथेच असणाऱ्या रवी आणि हर्षल बरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. तुमच्या अष्टमातल्या शनीबरोबर हा चंद्र लाभ योग सुद्धा करणार आहे. संध्याकाळी 7:07 हा चंद्र तुमच्या लाभस्थानात भ्रमण करेल आणि तिथेच असणाऱ्या गुरुबरोबर युती योग करणार आहे. अतिशय महत्त्वपूर्ण अशा प्रकारचा दिवस राहील. खास करून जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या ठिकाणचे तुमचे सहकर्मी किंवा वरिष्ठ यांच्याबरोबर छोट्या मोठ्या कारणावरून खटके उडण्याची शक्यता जास्त प्रमाणात राहील. अनपेक्षित छोटे मोठे लाभ सुद्धा मिळू शकतील. संध्याकाळनंतरच्या कालावधीमध्ये मित्र परिवाराबरोबर भेटीगाठी होतील. काही चांगले सल्ले मिळू शकतील. आजच्या दिवशी तुम्हाला काही चांगले लाभ सुद्धा मिळू शकतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे सिंह रास. सिंह राशीच्या भाग्यस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणाऱ्या रवी हर्षल बरोबर हा चंद्र युती योग करणार आहे आणि सप्तमात असणाऱ्या शनीबरोबर हा चंद्र लाभ योग करणार आहे. संध्याकाळी 7:07 हा चंद्र तुमच्या 10व्या स्थानात भ्रमण करेल. तिथेच असणाऱ्या गुरुबरोबर युती योग करणार. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी फिरणं वगैरे जास्त होईल. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील. याचप्रमाणे काही महत्त्वपूर्ण निर्णय सुद्धा घेऊ शकाल. आजच्या दिवशी तुम्हाला उत्तम अशा प्रकारचे इंट्युशन्स येऊ शकतील. भविष्यकालीन योजनेच्या संदर्भात काही महत्त्वपूर्ण आडाखे तुम्ही आजच्या दिवशी बांधू शकाल. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराबरोबरचे नातेसंबंध सुधारतील. याचप्रमाणे संध्याकाळनंतरच्या कालावधीमध्ये तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातले महत्त्वपूर्ण घटना घडामोडी होतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी भाग्यशाली असाच असणार आहे.
यानंतरची जी रास आहे ती आहे कन्या रास. कन्या राशीच्या आठव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथेच असणाऱ्या रवी हर्षल बरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. षष्ठातल्या शनीबरोबर हा चंद्र लाभ योग करणार आहे. संध्याकाळी 7:07 हा चंद्र तुमच्या भाग्यस्थानात भ्रमण करेल. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. कापणं, भाजणं, खरचटणं, फ्रॅक्चर होणं अशा प्रकारे काही शारीरिक दुखापतीचे प्रसंग आजच्या दिवशी येऊ शकतील. सतर्क राहणं, काळजी घेणं महत्त्वपूर्ण राहील. याचप्रमाणे संध्याकाळनंतरच्या कालावधीमध्ये मात्र तुमच्या मानसिकतेमध्ये सकारात्मक बदल निश्चित दिसून येईल. दिवस तुमच्यासाठी अशुभ फलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे तूळ रास. तूळ राशीच्या सातव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथेच असणाऱ्या रवी आणि हर्षल बरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. पंचमातल्या शनीबरोबर हा चंद्र लाभ योग करणार आहे. संध्याकाळी 7:07 हा चंद्र तुमच्या अष्टमात भ्रमण करेल. दिवस महत्त्वपूर्ण राहील. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराच्या नातेसंबंध ताणले जाण्याची शक्यता जास्त राहील. वैवाहिक जोडीदारावर वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील. या संदर्भात तुम्ही काळजी घेणं गरजेचं राहील. वैवाहिक जोडीदार तुमच्यावर थोडासा ओव्हरपॉवर होतोय का अशा प्रकारचे काही अनुभव तुम्हाला येऊ शकतील. जर तुम्ही रिलेशनशिपमध्ये असाल तर काही चांगले अनुभवसुद्धा मिळू शकतील. जर तुम्ही लाँग टर्ममध्ये शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक केली असेल तर त्याचे काही चांगले फायदेसुद्धा मिळतील. मात्र संध्याकाळनंतरच्या कालावधीमध्ये आरोग्याकडे लक्ष देणं अत्यंत आवश्यक राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या सहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथेच असणाऱ्या रवी हर्षल बरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. चतुर्थातल्या शनीबरोबर हा चंद्र लाभ योग करणार आहे. संध्याकाळी 7:07 हा चंद्र सप्तमात भ्रमण करेल आणि तिथेच असणाऱ्या गुरुबरोबर युती योग करणार आहे. आरोग्याकडे लक्ष देणं अत्यंत आवश्यक राहील. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास अचानकपणे वेगळे वळण घेऊ शकेल, त्याचे स्ट्रेस टेन्शन येऊ शकेल. मानसिक आणि शारीरिक आरोग्य जपणं अतिशय महत्त्वपूर्ण राहील. घरातल्या वयोवृद्ध व्यक्तींबरोबरचे नातेसंबंध सुधारतील. संध्याकाळनंतरचा कालावधी मात्र तुमच्यासाठी शुभफलदायी राहील. विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध सुधारतील. यानंतरची जी रास आहे ती आहे धनु रास. धनुराशीच्या पाचव्या स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. तिथेच असणाऱ्या रवी आणि हर्षल बरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. तुमच्या तृतीयात असणाऱ्या शनीबरोबर हा चंद्र लाभ योग सुद्धा करणार आहे. संध्याकाळी 7:07 हा चंद्र तुमच्या सहाव्या स्थानात भ्रमण करेल. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. महत्त्वपूर्ण कामं संध्याकाळच्या आधी पूर्ण करून घ्या. अगदी सहजपणे पूर्ण होताना दिसेल. आज तुमच्या कामाचा झपाटा सुद्धा उत्तम प्रकारे दिसेल.
जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल, छोटे मोठे वाद होऊ शकतील, परंतु तुमच्या दोघांमधले जे प्रेम आहे ते जबरदस्त असे दिसून येईल. जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर काही चांगले उत्तम लाभ तुम्हाला आजच्या दिवशी मिळू शकतील. महत्त्वपूर्ण कामं जी काही रखडलेले ते आजच्या दिवशी हाती घेऊ शकता, पूर्ण होताना दिसतील. संध्याकाळ नंतरच्या कालावधीमध्ये मात्र कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण कामं, निर्णय अजिबात घेऊ नका. स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीच्या चतुर्थ स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. तिथेच असणाऱ्या रवी आणि हर्षल बरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. द्वितीयातल्या शनी बरोबर हा चंद्र लाभ योग सुद्धा करणार आहे. संध्याकाळी 7:07 हा चंद्र तुमच्या पंचमात भ्रमण करेल आणि तिथेच असणाऱ्या गुरुबरोबर युती योग करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. घरातल्या व्यक्तींवर आजच्या दिवशी छोट्या मोठ्या कारणांमुळे वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील. काही वैचारिक खटके सुद्धा उडू शकतील, काळजी घ्या. मात्र आजच्या दिवशी तुम्हाला काही चांगले लाभ मिळू शकतील. संध्याकाळनंतरचा कालावधी तुमच्याकडे शुभफलदायी राहील. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल, त्या व्यक्तीबरोबर भेटीगाठी होतील, त्याच्यातून तुम्हाला काही चांगले सल्ले सुद्धा मिळू शकतील. दिवस तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या तृतीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणारा रवी हर्षल बरोबर चंद्र युती योग करणार आहे. तुमच्याच राशीत असणारा शनी बरोबर चंद्र लाभ योग सुद्धा करणार आहे. संध्याकाळी 7:07 हा चंद्र चतुर्थात भ्रमण करेल. आजचा जो दिवस आहे अत्यंत महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी फिरणं वगैरे जास्त होईल. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील. कामाचा उरग जबरदस्त दिसून येईल. याचप्रमाणे जी कामं खोळंबलेली आहेत, ज्याला बराच वेळ लागतो, ती सुद्धा तुम्ही हाती घेऊ शकाल. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी लगबगीचा, धावपळीचा, दमछाक करणारा असू शकेल. संध्याकाळनंतरच्या कालावधीमध्ये मात्र तुम्ही घरात राहणं पसंत कराल, आराम करणं पसंत कराल आणि तो आराम तुम्हाला मिळेल सुद्धा. यानंतरची जी रास आहे ती आहे मीन रास. मीन राशीच्या द्वितीय स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. तिथेच असणाऱ्या रवी आणि हर्षल बरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. वेळातल्या शनिबरोबर हा चंद्र लाभ योग करणार आहे. संध्याकाळी 7:07 हा चंद्र वृषभेत भ्रमण करेल. दिवस महत्त्वपूर्ण राहील. तुमच्या खर्चावरती नियंत्रण ठेवणं अत्यंत आवश्यक राहील. अनपेक्षित अनावश्यक खर्च आजच्या दिवशी होण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. कुठल्याही प्रकारची खर्च किंवा गुंतवणूक छोटे असेल किंवा मोठे आजच्या दिवशी अजिबात करू नका. संध्याकाळनंतरच्या कालावधीमध्ये काही महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. तर मित्रांनो, हे होतं दिनांक 8 मे 2024 करताचं संपूर्ण राशीफळ. आपल्याला हे राशीफळ कसं वाटलं, आपण त्याचा अनुभव कशा प्रकारे घेतला नक्की कळवा. आणि आपलं हे जे चॅनल आहे marathi jyotish katta हे सुद्धा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.